आपला पहिला प्रश्न आहे, कोणता प्राणी वाळवंटातील जहाज म्हणून ओळखला जातो? ए हत्ती, बी गाय, सी घोडा, डी उंट. आपले उत्तर आहे डी उंट. प्रश्न दुसरा, पृथ्वीवरील ऊर्जेचा मुख्य स्रोत कोणता आहे? ए लाकूड, बी पाणी, सी सूर्य, डी वारा. आपले उत्तर आहे सी सूर्य. प्रश्न तिसरा, मानवी शरीरात किती फुफ्फुसे असतात? ए एक, बी दोन, सी तीन, डी यापैकी नाही. आपले उत्तर आहे बी दोन. प्रश्न चौथा, कोणत्या देशाला उगवत्या सूर्याची जमीन म्हटले जाते? A Japan, B Bharat, C चीन, डी अमेरिका. आपले उत्तर आहे ए जपान. प्रश्न पाचवा, कोणता महाद्वीप गडद खंड म्हणून ओळखला जातो? A Asia, B Africa, C Europe, D दक्षिण अमेरिका. आपले उत्तर आहे बी आफ्रिका. प्रश्न सहावा, जगातील सर्वात उंच पर्वत कोणता? A Mount Everest, B Satpura, C Karakoram, D Sahyadri. आपले उत्तर आहे ए माउंट एव्हरेस्ट. प्रश्न सातवा, कोणता ग्रह लाल ग्रह म्हणून ओळखला जातो? ए बुध, बी मंगळ, सी गुरु, डी शनी.
आपले उत्तर आहे बी मंगळ. प्रश्न आठवा, जमिनीवरील सर्वात वेगवान प्राणी कोणता आहे? ए चित्ता, बी ससा, सी काळवीट, डी सिंह. आपले उत्तर आहे ए चित्ता. प्रश्न नववा, जगातील सर्वात मोठा प्राणी कोणता आहे? ए गेंडा, बी अस्वल, सी ब्ल्यू व्हेल, डी हत्ती. आपले उत्तर आहे सी ब्ल्यू व्हेल. प्रश्न दहावा, कोणता उत्सव रंगाचा उत्सव म्हणून ओळखला जातो? ए होळी, बी दिवाळी, सी दसरा, डी यापैकी नाही. आपले उत्तर आहे ए होळी.